संत वासुदेवजी महाराजांना वंदन, विनेकरी महाराजांनाही वंदन आणि मृदंगाचार्य महाराजांना आणि सर्व गायनाचार्य मंडळी, टाळकरी मंडळी यांनाही वंदन. गायनाचार्य हबप श्री निवृत्ती महाराज मते, मुकेश महाराज आखरे, सोपान महाराज चौधरी, सागर महाराज मेहरे, विठ्ठल महाराज काळमेघ, भूषण महाराज काळमेघ, महेश महाराज काळमेघ, आकाश महाराज काळमेघ, शुभम महाराज काळमेघ, गणेश महाराज महल्ले, प्रसाद महाराज काळमेघ, राम महाराज गवारे, बापूराव महाराज कराळे. महाराजांचं काय, निखिल महाराज आहेत, निखिल महाराज निकोले हातरून यांनाही वंदन. तसेच टाळकरी मंडळी कामठेपुरा प्रासादिक सांप्रदायिक भजनी मंडळ घुसर, अलियाबाद, कासली, म्हातोडी, कट्यार, सांगळूद व पंचक्रोशीतील टाळकरी मंडळी आणि चोपदार महाराजांनाही वंदन. एवढे गावं नावं काही तर जास्त नाहीच मंडळी कामानिमित्तानं असो. आणि सम्मुख असणारे सर्व श्रोते मंडळी, माता भगिनी यांनाही वंदन. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी हनुमंतरायाच्या दरबारामध्ये दरवर्षीप्रमाणे आता जवळपास हे 15वं वर्ष आहे. म्हणजे कसा काळ गेला काही समजत नाही. तर 15वं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी म्हणजे गीता जयंती, भास्कर महाराज जयंती, दत्त जयंती तसेच गुरुवर्य संत वासुदेव महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ या सप्ताहाचं आयोजन. आयोजक मंडळी सर्व गावकरी मंडळी घुसर व गुरुमाऊली महिला भजनी मंडळ घुसर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन आहे. सतत 15 वर्षापासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन आणि आज त्या निमित्तानं माझ्या वाट्यात आलेली आजची ही सेवा म्हणजे काल्याची सेवा. तसा माझा काही अधिकार नाही या कीर्तनाचा. खरे अधिकारी आहेत आमचे हरिभक्त परायण गजानन महाराज रोडे. व्यासपीठ नेतृत्व म्हणजे ज्ञानेश्वरी महाराजांनी त्यांच्यावरच आहे आणि त्यांच्याच अधिकार आहे. पण ते महाराज मंडळी दोघंही गावात असो, बाहेरगावी असो, आणि महाराजांची सर्व सर्वांना सांभाळून घेतात आणि ते आपले वारकरी संप्रदायाप्रमाणे जे कार्यक्रम असतात ते सुरळीत पार पाडतात. आणि या 15च नाही तर त्यांचं तर मला वाटते 30-35 वर्षापासून, किती झाले? हां, 35 वर्षापासून या गावामध्ये ते सेवा देत आहेत. तर भाग्य आहे त्यांची, भाग्य आहे आणि गावकरी मंडळींची भाग्य आहे की हे निमित्त महाराजांना भेटत आहे. असो, आपण थोडं थोडं घ्यायचं का लहान असताना संत सम्राट, भक्त सम्राट, वैराग्य सम्राट, श्रीमंत सम्राट, छत्रपती शिवरायांचे गुरु असताना देहू निवासी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या कार्याच्या प्रकरणातील असा उत्कृष्ट आणि सर्वांच्या पाठातील असा हा अभंग घेतलेला आहे. जगद्गुरु तुकारामाचं तर मग आपणा सर्वांना माहीतच आहे. खरं तर पांडुरंग परमात्माच आहे. पहिला अवतार माऊलींचा आहे आणि दुसरा अवतार जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. आणि वेळेअभावी थोडं आपल्याला जरा धावतं धावतं घ्यायचं आहे. तसंच कमीत कमी 3 तासाचं कीर्तन आहे आजचं हे. <clears throat> काला म्हटलं की आणि गीता जयंती आहे, भास्कर महाराज जयंती आहे, दत्त जयंती आहे आणि महाराजांचं स्मृतितीर्थ आहे. आता या म्हणजे चारही महात्म्यांचं थोडं थोडं जरी वर्णन केलं तरी आणि मग काला तर अलगच राहते. <clears throat> जसं आता महाराज बुद्धी देतील तसं आपण करण्याचा प्रयत्न करू. <clears throat> तर जगद्गुरु तुकाराम महाराज हे पांडुरंगाचेच अवतार आहेत. पांडुरंग तुका पांडुरंग तुका वेगळीच देखा होई केवी. <clears throat> महाराजांचा अधिकारही खूप मोठा आहे.
खूप श्रीमंती. माऊलीचं मंदिर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी एकट्याने बांधलं. वारी बंद पडली होती, माऊलींनी सुरू केलेली. ती 40,000 वारकरी, 1400 टाळकरी यांच्या समवेत शस्त्रासह सुरू केली. जे कोणी आक्रमक आले संपवलं त्यांना. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. छत्रपती शिवरायांना सहाय्य केलं, त्यामुळे छत्रपतींना हिंदवी स्वराज्याची स्थापना करता आली. आपण जे काही आहोत हे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे उपकार आहेत. त्यामुळे आज आपले जे मंदिर आहेत, आपण आहोत, हे सुरक्षित आहेत. जर छत्रपतींना सहाय्य केलं नसतं तर हे काहीच नसतं झालं आणि आज वेगळी परिस्थिती असती. असो, फार मोठा अधिकार आहे. वेळेअभावी आपण याच ठिकाणी थांबू. आणि गीता जयंती आहे, त्या निमित्तानं कार्यक्रम आणि मार्गशीर्ष महिना.
रामराव पाटील.
भगवंत म्हणतात की हे जी मार्गशीर्ष महिना आहे त्या 12 महिन्यातला हा मार्गशीर्ष महिना माझी विभूती आहे.
किती हे या जे घुसर गावामध्ये आज सप्ताह आहे, ह्या कोणत्या निमित्तानं सप्ताह आहे?
म्हणजे भगवंतच आहेत हा महिना म्हणजे.
हा.
आणि या महिन्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी त्या सर्व
घुसर गावामध्ये आज जे हनुमान मंदिरात सप्ताहाचं हे आयोजन केलं होतं, हे कोणत्या संदर्भात आहे?
हे ज्ञानेश्वरी पारायण.
गावकरी मंडळींनी, महिला
ज्ञानेश्वरी पारायण.
हा.
किती वर्षापासून चालू आहे सप्ताह?
मंडळांनी घेतलेला आहे.
15 वर्ष झाले.
फार मोठं भाग्य आहे.
15 वर्षापासून.
हो.
तुम्ही वैयक्तिक आहे की गावकरी मिळून आहे की
जगामध्ये एकच ग्रंथ असा आहे
नाही नाही, गावकरी मंडळी.
विकस?
की त्या ग्रंथाची
हो, सहकार्य करतात का?
हो हो, करतो.
जयंती आहे, गीता जयंती.
या भाविक भक्त कीर्तन असतात का?
म्हणजे आज ही जी
महाप्रसाद
नाही, कीर्तन महाप्रसाद सर्व 8 दिवस.
एकादशी गेली, या एकादशीच्या दिवशी भगवंताने कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता सांगितली.
सर्व असते 8 दिवस. आजचं काय समाप्ती आहे काय?
हो.
गावातून भव्य मिरवणूक निघाली होती का?
फार मोठा इतिहास आहे, परंतु आजच्या दिवशी ती गीता अर्जुनाला सांगितली.
काल निघाले ते संध्याकाळी.
का सांगितली? अर्जुनानं सांगितलं की मला युद्ध करायचं नाही.
चला.
त्याला जसं मोह झाला असं भासवलं त्यांना. कशासाठी? की त्याशिवाय भगवंत ते जे काही ज्ञान आहे, आत्मज्ञान आहे, ब्रह्मज्ञान आहे, ते सांगणार नाही. आणि अर्जुनाला माहीत होतं की ते गुह्य माहीत होतं की भगवंतांनी सांगितलं की मी शस्त्र हातात धरणार नाही युद्धामध्ये, जे काही असेल सर्व अर्जुनाकडूनच तो युद्ध संपवेल.
चला.
त्यामुळे मग आता अर्जुन अडून बसला. गुरुवर्य महाराज चांगलं सांगत होते की जो माणूस झोपी गेला त्याला उठवता येत.
ज्यानं झोपेचं सोंग घेतलं त्याला उठवता येईल काय? नारायण महाराज नाही. तो जागी असला तरी तो उठणार नाही. तसं अर्जुनाचं झालं. म्हणजे मोह झाला असं भासवलं, खरंच मोह झाला होता काय त्याला?